शोकांतिका वाढते. बांगलादेशामध्ये हिंदू धर्मियांवर जो अमानुष अत्याचार होत आहे, हिंदूंचे घरं पाडले जात आहेत, जाळले जात आहेत, निष्पाप बालकांवर अन्याय होतोय, अत्याचार होतोय, माता भगिनींवर अत्याचार होतोय. संपूर्ण जगामधून.
ठिकाणी चालू आहे. त्यांनाही सद्बुद्धी व्हावी आणि ते अत्याचार थांबवावे. लहान लहान लेकर रस्त्यावर आहेत, काहींना लहान मुलांना बांधून ठेवलंय. फोटो आपण पाहताय. आमच्या माता भगिनीवर काय अन्याय अत्याचार चालू आहे ते त्यांनाच माहिती आहे. आपल्या जवळ ती परिस्थिती नाही ना. जवळ घटना घडल्यानंतर लक्षात येत अशी त्याची तीव्रता काय असते ते. आपल्यापासून जरी ते दूर असेल, कोणाची तरी ती बहीण आहे ना, कोणाची तरी आई आहे ना. आणि म्हणून ते थांबलंच पाहिजे. म्हणून हा तीव्र निषेध आम्ही व्यक्त या ठिकाणी करत आहोत आणि सकल हिंदू समाजाच्या रक्षणाकरताच हे निवेदन या ठिकाणी देण्यात येत आहे. या ठिकाणी जे सर्व धर्मप्रेमी मंडळी जमलेली आहे, त्या सर्वांना मी विनम्र भावानं अभिवादन करतो, वंदन करतो. जय श्रीराम.
यानंतर सकल हिंदू समाजाच्या वतीनं आपण सगळेजण सकल हिंदू समाज या नावाखाली एकत्र जमलेलो आहोत आणि हा विराट जनसागर निषेधासाठी जमलेला आहे. आपण निवेदन देण्यासाठी मी रावसाहेबांना विनंती करतो की त्यांनी पुढे यावं. निवेदन देताना कोणीही पुढे येणार नाही. सकल हिंदू समाजाच्या वतीनं जरी हे निवेदन असलं तरी खारीचा वाटा उचलणाऱ्या विविध संस्था, संघटना यामध्ये सहभागी झाल्यात, त्यांचा फक्त नामोल्लेख मी करीन, बाकी महाराजांनी निवेदन देतील. सकल हिंदू समाज महाराष्ट्र राज्य, सकल हिंदू समाज नेवासा तालुका, विश्व हिंदू परिषद नेवासा तालुका, बजरंग दल नेवासा तालुका, श्री क्षेत्र देवगड संस्थान, रामराज्य उत्सव समिती नेवासा, कहार कर्मचारी समाज सेवा ट्रस्ट महाराष्ट्र, श्री संत शिरोमणी नरहरी महाराज देवस्थान नेवासा, श्री संत ज्ञानेश्वर महाराज संस्थान नेवासा, श्री आनंद गोरक्षण संस्था खडका, महाराष्ट्र नवनिर्माण सेना तालुका नेवासा तालुका, काशी विश्वेश्वर जीर्णोद्धार मंदिर ट्रस्ट नेवासा, नेवासा तालुका वकील संघटना, अखिल भारतीय ग्राहक पंचायत, कुमावत बेलदार सेवा संघ महाराष्ट्र राज्य, ब्राह्मणजाई वाणी समाज नेवासा तालुका, आंतरराष्ट्रीय मानवाधिकार आयोग नेवासा तालुका, तालुका विद्या प्रसारक मंडळ नेवासा, श्री क्षेत्र मधमेश्वर देवस्थान ट्रस्ट नेवासा, समर्पण फाउंडेशन नेवासा, समर्पण मजदूर संघ अहिल्यानगर, मेडिकल असोसिएशन नेवासा, श्री परशुराम प्रतिष्ठान व ब्राह्मण संघटना नेवासा, ब्राह्मण सभा नेवासा तालुका, व्यापारी असोसिएशन नेवासा, श्री मोहिनीराज देवस्थान संस्थान, गुरु नानक गुरुद्वारा दरबार नेवासा, महाराष्ट्र नागरिक महामंडळ नेवासा तालुका, श्री मोहिनीराज देवस्थान ट्रस्ट A288 आणि A418 असे दोन्ही देवस्थानं, युवा सेना नेवासा तालुका, बाळासाहेब उर्फ दादासाहेब दामोदर मुरकुटे यांचं जयहरी प्रतिष्ठान, सौ सीमाताई मापारी काशी कापडी संघटना नेवासा, संत सावतामाळी संघटना नेवासा, श्री शिव प्रतिष्ठान हिंदुस्थान नेवासा, या सर्वांचं यामध्ये योगदान आहे, खारीचा वाटा आहे. मी महाराजांना विनंती करतो की त्यांनी रावसाहेबांना सर्वांच्या वतीनं निवेदन द्यावं. भारतीय जनता पार्टी, शिवसेना सगळ्यांचं निवेदन ज्यांचं ज्यांचं हातात आलं त्यांचा उल्लेख झालेला आहे. कृपया राजकीय नेतृत्वाला विनंती आहे की त्यांनी निवेदन देताना समोर येऊ नये अशी विनंती आहे. पाठिंबा आहे सर्वांचा, सर्वांचा, सर्वांचा पाठिंबा, सर्वांचा पाठिंबा आहे.
सर्वांचा पाठिंबा आहे. कृपया कोणाचा नामोल्लेख चुकून राहून गेला असेल तर दिलगिरी व्यक्त करतो. आपण सर्वजण एकच आहोत. हिंदू म्हणून आपण सर्वजण एकत्र आलेलो आहोत. या सर्व संघटनांची नावांचा उल्लेख करण्यामागचा हेतू केवळ एवढाच आहे की आपण आपापल्या सर्व संघटना एकत्र केल्या तरच अखिल सकल हिंदू समाज होणार आहे. त्यामुळे सर्वांनी नामोल्लेखाचा आग्रह टाळावा अशी मी विनंती करतो. यानंतर पसायदान होईल आणि पसायदानाने कार्यक्रमाचा शेवट होईल. मी सर्वांनी खाली बसावं, सर्वांनी खाली बसावं, पसायदानानं शेवट होईल. मी विनंती करतो महाराजांना.
सर्वांना विनंती आहे, आपण हात जोडा. कुणाच्या पायामध्ये चप्पल असेल तर चप्पल काढून ठेवा. आणि याच श्री क्षेत्र नेवासा या ठिकाणाहून ज्ञानोबारायांनी संपूर्ण विश्वाला विश्वबंधुत्वाची सूचना, विश्वबंधुत्वाचा संदेश दिलेला आहे. म्हणून आपणही सर्वांनी मिळून मोठ्या आवाजात पसायदान म्हणूया आणि त्याच पसायदानाच्या माध्यमातून बांगलादेशामध्ये देखील शांतता प्रस्थापित झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सर्वांना विनंती आहे, सर्वांनी पसायदान म्हणावं. आता विश्वात्मके देवे येणे वागयज्ञ तोषावे, तोषो निमज द्यावे पसायदान हे. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे, दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछिल तो ते लाहो प्राणीजात. वर्षत सकळ मंगळी, ईश्वर निष्ठांची मांदियाळी, अनवर्त भूमंडळी भेटतो तया भूता. चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंता मणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषांचे, चंद्रमेचे अलांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतो. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होनी लोकी, वजिजो आदिपुरुखी अखंडित, आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकी, दृष्टादृष्ट विजय हुवावे जे. हे धमने श्री विश्वेश्वरावो, हा होईल दान पसावो, येणे वरे ज्ञान देवो सुखिया झाला, येणे वरे ज्ञान देवो सुखिया झाला, येणे वरे ज्ञान देवो सुखिया झाला.
सर्वांनी शांततेत बाहेर जायचं आहे. गर्दी भरपूर आहे. आपल्यासोबत मातृशक्ती आहे, त्यांना जाण्यासाठी वाट करून द्यायची आहे. सर्वांनी शांततेत जायचं आहे.
ऐका ना, ऐका ना, ऐका ना. हो.
हो, एवढा नाकला जाऊ.